दक्षिण भारत जैन सभेचे त्रैवार्षिक अधिवेशन बेळगाव जिल्ह्यातील हरुगेरी येथे संपन्न होणार. दक्षिण भारत जैन सभेचे 103वे वार्षिक अधिवेशन येत्या 20 व 21 जुलै 2025 रोजी कर्नाटकमधील बेळगाव जिल्ह्यातील हरुगेरी येथे संपन्न होणार आहे. जैन समाजाच्या विकासाची दिशा या अधिवेशनात ठरवली जाईल, अशी माहिती सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील व चेअरमन रावसाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. सदरचा कार्यक्रम हरुगेरी येथील श्री आदिनाथ समुदाय भवन येथे होणार असून या कार्यक्रमास कर्नाटकचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी आणि नियोजन व सांख्यिकी मंत्री डी सुधाकर हे प्रमुख पाहुणे आहेत. अधिवेशनामध्ये विविध 23 पुरस्कारांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते होणार असून यावेळी वार्षिक सर्वसाधारण सभाही होणार आहे. पत्रकार परिषदेवेळी व्हाईस चेअरमन माधव डोरले, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर, विश्वस्त अभिनंदन पाटील, अनिल बागणे, सुरेश शेटे उपस्थित होते.
दिवसाचं अधिवेशन असतं. 2 दिवसाच्या अधिवेशनमध्ये पहिल्या दिवशी दक्षिण भारत जैन सभेच्या अध्यक्षांचं पदवीग्रहण आणि त्याबरोबर आमच्या जे विविध संघटना आहेत, त्यामध्ये जैन महिला परिषद असू दे, वीर सेवा दल असू दे, वीर महिला मंडळ आणि पदवीधर संघटना यांचेसुद्धा त्या दिवशीच अधिवेशन होत असतं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही विविध पुरस्काराचं नियोजन केलेलं असते. जवळजवळ 19 पुरस्कार या निमित्तानं देणार आहोत. की पुरस्कारचा सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते त्या दिवशी होत असतो. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारच्या सेशनमध्ये आमची जनरल मिटिंग पार पडते. त्यामध्ये बॅलन्स शीट मंजूर करणे, नवीन पदाधिकारी निवडणे आणि पदाधिकारी निवडल्यानंतर 20 आणि 21 या 2 दिवसाचं हे अधिवेशन पर्व असून या पहिल्या दिवशी जैन महिला परिषद, वीर महिला परिषद, वीर सेवा दल आणि पदवीधर संघटना यांचा 3 वर्षाचा आढावा घेतला जातो, त्यांचं बॅलन्स शीट फायनल केलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी दक्षिण भारत जैन सभेचं अधिवेशन होतं. त्यामध्ये 3 वर्षाचा कामकाजाचा लेखाजोखा त्या दिवशी केला जातो आणि त्याच वेळेला पुरस्कार वाटपचा कार्यक्रमही केला जातो. समाजातील मान्यवरांना या निमित्तानं पुरस्कार, विविध पुरस्कार दिले जातात. हा सर्व कार्यक्रम उत्तम रावसाहेब पाटील यांच्या स्वागत अध्यक्षतेखाली होत असून दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा पार पडतो. या 2 दिवसाच्या अधिवेशनमध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रातून सर्व सभासद, त्याचबरोबर श्रावक श्राविका हे उपस्थित राहतात. स्वस्ती श्री भीमसेन भट्टारक महास्वामी आणि स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामी यांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम तिथं संपन्न होत असतो. या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्व समाजांनी तर यावंच, त्याचबरोबर पत्रकारांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो.